नमस्कार, तर आपण येथे पाहतोय सशस्त्र पोलीस शिपाई भरती, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 9 अमरावती येथील काही उमेदवारांना सूचना आहेत, त्या आपण पाहणार आहोत. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 9 मधील अमरावती येथील आस्थापनेवर रिक्त असलेल्या 218 रिक्त पदाकरिता ही सशस्त्र पोलीस शिपाई भरती राबवण्यात येत आहे. यामध्ये 4/8/2024 रोजी लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे. तर आपण येथे बघू शकता, लेखी परीक्षेची आदर्श उत्तर तालिका ही 6/8/2024 रोजी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आदर्श उत्तर तालिकेनुसार सशस्त्र पोलीस शिपाई भरतीच्या लेखी परीक्षेत प्राप्त गुणाची यादी तयार करण्यात आलेली असून ती पण संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये लेखी परीक्षेतील गुणाबाबत उमेदवारांची काही आक्षेप हरकती असल्यास 24 तासाच्या आत म्हणजे 9/8/2024 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत लेखी स्वरूपात समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 9 अमरावती यांच्या कार्यालयाच्या ईमेल ID वरती किंवा प्रत्यक्ष हजर राहून किंवा हेल्पलाईन नंबरवरती 84 59 26 98 09 किंवा दूरध्वनी क्रमांक यावरती तुम्ही संपर्क साधून तुम्ही तुमच्या आक्षेप हरकती नोंदवू शकता. त्यानंतर 9/8/2024 रोजी दुपारी 12च्या नंतर प्राप्त झालेल्या हरकतीचा विचार केला जाणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. त्या आक्षेप हरकती नोंदवताना स्वतःचे संपूर्ण नाव, आवेदन अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक तसेच मोबाईल नंबर स्पष्ट नमूद करायचा आहे. तर हे झाल्या सूचना. त्यानंतर आपण पाहणार आहोत रिटन टेस्ट मार्क. तर यामध्ये त्यांनी serial number, application number, chest number, name आणि रिटन मार्क्स असं त्यांनी लावलेलं आहे. सर्व हे सिक्वेन्स चेस्ट नंबर जो आहे तो सिक्वेन्स नुसार लावण्यात आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आपण ही लिस्ट पाहतोय. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. पूर्ण पोलीस भरतीचे अपडेट पण देत आहोत. त्यानंतर आम्ही जाहिरात ज्या दिवशीपासून प्रसिद्ध झाली त्या दिवशीपासूनचे व्हिडिओ अपलोड करत आहोत. आतापर्यंत सर्व व्हिडिओ आम्ही अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. ही जी यादी आहे ही एकूण 134 पेजेसची यादी आहे.
तुम्ही इथे तुमचा फक्त चेस्ट नंबर बघायचा आहे आणि त्यानुसार तुमचा नाव कुठे आहे ते तुम्हाला कळेल. फक्त इथे चेस्ट नंबर जो आहे तो सिक्वेन्स नुसार लावण्यात आलेला आहे. 30,000च्या वर व्ह्यू झालेले आहेत. फक्त बघत आहेत, सबस्क्राईब तर काही करत नाहीयेत. प्लीज सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठीच हे सर्व व्हिडिओ अपलोड करतोय, कारण जे आक्षेप हरकतीचं आहे ते 24 तासाच्या आत नोंदवायचे. त्यासाठी तुम्हाला तुमचा नंबर जो आहे कितवा आहे काय नाही ते तुम्हाला लवकर कळणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्व अपडेट राहा, कारण 24 तास निघून गेल्यानंतर तुम्ही काही करू शकत नाही तिथे. आक्षेप हरकतीच्या बाबतीत सांगतोय. बघू शकता 3000च्या वर उमेदवार आहेत. 3500च्या वर पण गेलेत. त्यानंतर 3600, 700, 3800, 900, हा तर एकूण 3935 उमेदवार आहेत येथे. तर धन्यवाद.